जेव्हा पण मला सनासुदीला काहीतरी गोडधोड बनवायचं असतं ना, तेव्हा मी हे kavyache gulab jamunच बनवते, कारण हे करायला खूप सोपे आहेत, वेळ पण नाही जास्त लागत, साहित्य पण खूप कमी लागतं आणि चवीला पण खूप छान होतात. तर सगळ्यात पहिल्यांदा पाक बनवायचा. जेवढी साखर तेवढंच पाणी घालायचं, दोन्ही छान उकळून घ्यायचं. थोडासा चिकटपणा आला की त्यामध्ये वेलची पावडर घालायची, मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. अडीचशे ग्रॅम खवा घ्यायचा, हाताने चांगला घासून घासून त्याच्यातल्या गाठी फोडून छान तो मऊसूत करून घ्यायचा, म्हणजे गोळ्यांना चिरा पडत नाहीत. लागेल तसं मैदा घालून पीठ छान मळून घ्यायचं. मला इथं एकशे दहा ग्रॅम मैदा लागलेला आहे. आता खवा किती घट्ट पातळ आहे त्याच्यावरती मैदा दोन चमचे कमी जास्त लागू शकतो. नंतर त्याचे छोटे छोटे एकसारखे गोळे करून घ्यायचे. तेल गरम झाल्यावर मीडियम गॅसवरती एकसारखे सोनेरी रंगावरती छान तळून घ्यायचे आणि कोमट पाकात सोडून द्यायचे. दोन तीन तासांनी खायला घ्यायचे. तयार आहेत इथे आपले gulab jamun.